Friends, welcome to My Dvija. माझं बाळ एक्झॅक्टली खाली कधी येणार हा प्रश्न प्रत्येक गरोदर बाईला असतो, पण तुम्हाला माहिती आहे, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाळाचं डोकं हे सोनोग्राफीत खाली दिसणं आणि बाळाचं डोकं हे डिलिव्हरीसाठी खाली येणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. काय फरक आहे या दोन गोष्टींमध्ये मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. ओके, हे तुमचं पेल्विक बोन आहे जिथे इथे तुमचं बाळ वाढतंय. सो बाळ सातव्या महिन्यापासून मी असं जन्माला येऊ का, नाही नाही नको नको हे नाही आवडलं, अरे मी असं जन्माला येऊ का, नको नको हे मला तिरकं होईल, मी असं जन्माला येऊ का, नाही हे काही मला आवडलेलं नाही, मी असं जन्माला येऊ का, हे जरा बरं वाटतंय मला. हे तुमचं बाळ सातव्या महिन्यापासून पुढचे तीन महिने करतं. म्हणून पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीत कोणी सांगितलं की तुझं बाळ हेड डाऊन नाही आहे, बाळाचं डोकं खाली नाही आहे, तर तुम्ही टेन्शन घ्यायची गरज आहे का? हॅ, बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, काहीच संबंध नाही. बाळाचं डोकं म्हणजे बाळ स्वतःहून डोकं खाली यायची पोझिशन जी फायनल करतो ती छत्तीसाव्या आठवड्यात फायनल करतो, म्हणजे थर्टी सिक्स्थ वीक. तोपर्यंत बाळाचं डोकं खाली असू दे, वरती असू दे, उजवीकडे असू दे, डावीकडे असू दे, काहीही फरक पडत नाही. पण छत्तीसाव्या आठवड्याच्या तुमच्या सोनोग्राफीत जी कोणती बाळाची पोझिशन असेल ती युजली पोझिशन फिक्स असते. अशा छत्तीसाव्या आठवड्यानंतर बाळाची पोझिशन बदलू शकते का? टू बी व्हेरी ऑनेस्ट, जर तुमचं बाळ तीन किलोच्या आतमध्ये असेल तर बाळ फिरायचे चान्सेस खूप जास्त असतात. काही सेट ऑफ एक्सरसाइजेस असतात ज्याला आपण स्पिनिंग बेबी एक्सरसाइजेस म्हणतो. जर तुम्हाला ते व्यायाम माझ्याकडून शिकायचे असतील तर नक्की आमच्याबरोबर कन्सल्टेशन बुक करा ऑन My Dvija dot com. पण स्पिनिंग बेबी एक्सरसाइजेस जर तुम्ही लोकांनी केले तर बाळाची पोझिशन चेंज होऊ शकते. बाळाची पोझिशन चेंज होण्यासाठी तुमचा नवरा तुम्हाला मदत करू शकतो. पण हे महत्त्वाचं की बाळाचं डोकं जर खाली नसेल तर आपण ती पोझिशन बदलू शकतो. चौथी महत्त्वाची गोष्ट, याचा अर्थ काय की बाळानी हेड डाऊन पोझिशन घेतली म्हणजे बाळाचं डोकं खाली उतरलं का? नाही. ही हेड डाऊन पोझिशन आहे छत्तीसाव्या आठवड्यात. इथून बाळाचं डोकं खाली आलं, या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. एकदा बाळाचं डोकं खाली आलं की इथून आता बाळ रिव्हर्स नाही जाणार आहे, इथून आता बाळ डिलिव्हरच होणार आहे. हे युजली म्हणतात बाळाचं हेड खाली येऊन म्हणजे डोकं खाली येऊन डोकं लॉक झालं. हे डोकं लॉकिंगची जी पोझिशन आहे ही युजली तुमच्या ड्यू डेटच्या आसपास होते. आता जर तुमची डिलिव्हरी सदतीसाव्या आठवड्यात आहे तर तेव्हा होईल, अडतीसाव्या आठवड्यात आहे तर तेव्हा होईल, चाळीसाव्या आठवड्यात होणार असेल तर तेव्हा होईल. हे कोण ठरवतं की मी कोणत्या पोझिशनमध्ये जन्माला येणार आहे? हे तुमचं बाळ ठरवतं. काही खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत का ज्या आम्हाला मदत करू शकतो बाळाचं डोकं खाली आणण्यासाठी? Yes, hundred percent. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळाचं डोकं जिथे आहे त्याच्या मागच्या साईडला तुमची पॉटीची जागा आहे.
तर जर तुमच्या पॉटीच्या जागेत कॉन्स्टिपेटेड काही अडकलेलं असेल, मला पोटच साफ होत नाहीये, मी खूपच मैदान जंक फूड खातीये, मला खूप गॅसेस झालेत, तर काय होतं माहिती आहे का, मागची जागा फुगते, त्यामुळे बाळाला खाली यायला त्रास होतो. म्हणून पहिली महत्त्वाची गोष्ट ज्याची काळजी घ्यायची, तुमचं पोट साफ पाहिजे, म्हणून सॅलेड्स, फ्रूट्स ही गोष्टी जास्त खा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या खालच्या भागाला रक्तपुरवठा खूप चांगला पाहिजे, म्हणून तुमचं हिमोग्लोबिन चांगलं असेल ह्याची काळजी घ्या. काही खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत का ज्यांनी या गोष्टीला मदत होऊ शकते? येस, शेवटच्या दहा दिवसात म्हणजे ड्यू डेटच्या जवळपासच्या शेवटच्या दहा दिवसात पपई खावा. कच्ची पपई आणि पिकलेली पपई पण. पिकलेली पपईचे एक किंवा दोन फोडी, कच्ची पपईचे एक किंवा दोन चमचे, यांनी बाळाचं डोकं खाली यायला मदत होते, नॅचरल लेबर पेन यायला मदत होते. दुसरी, चहाचा मसाला तुम्हाला माहिती आहे, एक कप दूध घ्या, त्याच्यात चहाचा मसाला टाका. इतका चहाचा मसाला टाकायचा आहे की दूध तिखट झालं पाहिजे आणि मग ते चहाच्या मसाल्याचं दूध प्या. त्या दुधाने काय होईल, मसाल्याच्या पदार्थांमुळे लेबर पेन यायला मदत होते. सी, कधीतरी काय होतं, बाळाचं डोकं खाली आहे म्हणून तुम्हाला लेबर पेन येतात. कधी कधी असं होऊ शकतं की तुम्हाला लेबर पेन सुरू झाले आणि त्याच्यामुळे बाळाचं डोकं खाली आलं. दोन्ही गोष्टी या आपल्यासाठी विन विन सिच्युएशन आहेत. नंबर थ्री, प्रयत्न करा की तुम्ही खूप जास्त पाणी प्याल, याने तुम्हाला मदत होईल. नंबर चार, खजूर. जर तुम्ही दररोज तीन ते पाच खजूर खाऊ शकलात, जर तुमच्या ब्लड शुगर लेवल्स नॉर्मलला असतील तर तुम्ही ते खाऊ शकता. यांनी तुम्हाला नॅचरल लेबर पेन यायला मदत होते आणि नॉर्मल डिलिव्हरीला हंड्रेड पर्सेंट मदत होते. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, सकाळी उठल्यानंतर अर्धा कप दुधामध्ये जर तुम्ही घरचं केलेलं गाईचं तूप घेतलं तर त्यांनी तुमचं बेसिकली असं म्हणतो की, अ, खालच्या भागाने गोष्टी स्मूथली बाहेर निघायला मदत होते. म्हणजे अडकलेली पॉटी निघायला मदत होते, पिल्लूला आपल्याला बाहेर ढकलायचं आहे ते बाहेर काढायला मदत, मदत होते. त्याला म्हणतात ऊर्ध्व मार्ग आणि अधोमार्ग. म्हणजे अधोमार्गाने एखादी गोष्ट जर बाहेर काढायची असेल तर त्याला या गोष्टी मदत करतात. अशा काही व्यायामाचे प्रकार आहेत का ज्यांनी या गोष्टीला मदत होईल? येस, एक मी तुम्हाला सांगितलं स्पिनिंग बेबी एक्सरसाइजेस. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही लोक वॉकिंग करत असाल, सो आयडियली आपण म्हणतो आठवड्यातून तीन दिवस तुमचा सकाळचा व्यायाम. तुम्हाला गरोदरपणात जर आमच्याबरोबर व्यायाम करायचा असेल तर आपण ऑनलाईन शिकवतो. ऑल अराउंड the world तुम्ही कुठेही असाल तरी जॉईन होऊ शकता. My Dvija प्रेग्नन्सी क्लासेस जॉईन करा, प्रेग्नन्सी फिटनेस, गर्भसंस्कार, लेबर, तुम्ही सगळं काही शिकून जाल, ज्याच्यामुळे एक वेगळ्या लेवलचा कॉन्फिडन्स तुम्हाला मिळतो. तर ते तुम्ही केलं पाहिजे. दररोज ॲटलिस्ट तीस मिनिटाचं वॉकिंग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. दररोज ॲटलिस्ट दोन मजले चढायचे आणि दोन मजले उतरायचे, हे करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. श्रेया, मला धाप लागते हे सगळं करताना, धाप लागू द्या, कारण अल्टिमेटली लेबर जेव्हा सुरू होणार आहे तेव्हा तुम्हाला धाप लागणारच आहे. सो जर तुम्ही आधीपासून हे व्यायाम करत राहिला तर तुम्हाला लेबरच्या वेळेस त्रास होत नाही. म्हणून पायऱ्या चढल्याने पण नॅचरल लेबर पेन यायला मदत होते, बाळाचं डोकं खाली यायला मदत होते.
शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुमच्या आवडीचं म्युझिक लावा आणि मस्त डान्स करा. डान्स केल्याने बाळ खाली येतं. येस, तुमची बॉडी आणि माइंड जेवढं रिलॅक्स असतं तेवढं तुमच्या बाळाला खाली यायला जागा मोकळी होते. तुम्ही जेवढं तुमचं पेल्विक बोन किंवा कमरेचा भाग मुवमेंटमध्ये ठेवाल तेवढं तुम्हाला डिलिव्हरी सोपी यायला मदत होते. म्हणून विचार करा मी काय बोलते आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन चालू करा. Thank you so much. बाळाचं डोकं खाली नाही म्हणून टेन्शन घेऊ नका आणि डायरेक्टली नवव्या महिन्यात विचार करू नका की आता मी काय करू. तुम्ही जितक्या जितक्या महिन्यात असाल आपलं काम सुरू करा. Have a great time. Bye bye.